मंडळी, जय जवान जय किसान. आज खटाव मैदानामध्ये आलेलो आहे आणि जवळपास तीस ते पस्तीसच्या आसपास फायनल असणारा बैल आंबेगावकरांचा बाब्या आदत मध्ये धुमाकूळ घातला होता. संपूर्ण अं, विटा भाग किंवा संपूर्ण सातारा खटाव भागामध्ये अनेक मैदान आदत मध्ये गाजवणारा अं, बाब्या आहे. आता तरी जाती दुसाच आहे बैल, परंतु पळ जबरदस्त आहे. आज खटावच्या मैदानात सुद्धा गट काढलेला आहे आणि अनेक ओपनची मैदानं सुद्धा गाजवलेत. गट टू फायनल बिनजोड असे अनेक मैदानं गाजवलेत. बैलाविषयी आपण मालकांकडून जाणून घेऊया. मालक आपल्या बरोबर आहेत, आपण त्यांच्याकडून बैलाविषयी जाणून घेऊया. अं, दादा नमस्ते.
हा नमस्ते बोल.
अं, काय बाब्याची सुरुवात कुठून घेतला किंवा घरचा बैल आहे किंवा काय कसं?
सुरुवात म्हणजे ह्याला सलगर मधून घेतला होता, अंकल्यातनं. तिथनं बा बारका असताना घेतला होता, एक सहा महिन्याचा असं. त्या मापाने घेतला. तिथनं पुढं अं, शिकवला बा बारा महिन्याचा, तिथनं ट्रेनिंग दिलत. तिथनं मोर पळाला, आदत मध्ये चांगला पळाला होता, एक बावीस फायनल केला आदत मध्ये. त्याच्यानंतर ओपनला दहिवडीत राहिला. दुसरा झाल्यानंतर मैदानच बंद झाले परत लंपीमुळे. पण त्याच्यानंतर काय गट टू फायनल एक नंबरातच पळत होता. त्याच्यानंतर आता दोन तीन मैदान झाले बैलच परत नाही ते. मग खांदा बदलून आणला दहावीनं, गट काढलाय आज मुंगया संग शहराच्या.
हा, आता बसून होता का जरा थोडा?
जरा म्हणजे इथे दोन तीन मैदान जरा जास्त गाडी मला जरा ताप येत होता सारखा.
हा,
मग त्यानंतर आता झालाय कवर. मग आता एक आठ दहा दिवसावर काढला होता गॅपवर, मुंगया संग कडनं गट काढला, दहावीनं बाहेर पळाला.
आता आदत मध्ये व- क- एक नंबरची फायनल किती आहेत किंवा काय?
आदत मध्ये एक नंबर तरी असतील की एक दहा ते बारा फायनल असतील एक नंबर.
एक नंबर.
हो.
कुठल्या कुठल्या बैलात पळालाय किंवा काय?
बैल आपल्या भागातली जास्त पळाली, ते काय तर टॉपची बैल आपण केलं पण नाही, त्यांनी कोणी दिलं पण नाही त्या आपल्या भागातल्या बैला संग जादा पळाला.
हा, आणि आता बैलाच दाती दुसरा आहे, दुसऱ्या दुसऱ्या वयात बत्तीस फायनल म्हणजे जास्तच झालं फायनल.
हो हो, दुसरा आत्ता झालाय.
हा हा. काका आता असं थांबा की दोन मिनिट या, मी सहज आपण आपण असं बोलले का विचारतो.
असं काय राहावा पुढं. ते काय कठ
अं, आता तुमच्या दावणीला बाब्या बरोबर आणखीन दुसरी बैल पळतात.
आहेत की सैतान.
किती किती वर्षाचा नाद आहे तुम्हाला किंवा बैल कवापासून आहे तुम्ही?
बैल तशी माझ्याकडे पळायची बैल आत्ताच आवताची बैल होती पहिलं, पण आता बाब्या हे घेऊन दोन वर्ष झाली, तेव्हापासूनच बैलाचा नाद.
हा हा. आता तुम्ही घेतलेला कुठून, अं, ह्याच्यातनं अंकल्यातनं घेतला होता आणि किती रकमेला घेतला होता किंवा काय तेव्हा त्या टाइम
हम्म. अंकले सलगर अंकले. ही जी खरेदी बावीस हजारची आहे.
फक्त?
हो, तीस हजार गेल लोट.
तीस हजार आम्हाला इथं आणायला गेला.
आणि त्यानंतर न पळा. आता बघा माणसं म्हणतात मोठ्या रकमेचा, पण फक्त बावीस हजाराचा फोन घेऊन तो सुद्धा चांगला पळतोय.
हो, चांगला होते.
आणि नंतर ना तुम्ही असं विकाय किंवा कुणी मागणी वगैरे आली का लय पळायला लागल्यावर?
मागणी झालेली आहे, पण आम्ही सांगत नाही तशी,
हा, विकायचा नाही,
विकायचं नाही म्हणून काय मागितलं नाही,
मागणी लय मोठी केलती,
हं.
पण ते आता क- कशाला सांगायचं नाही.
पण काय आपल्या डोक्यात नाही द्यायचं, त्याच्यामुळे किंमत पण नाही नाही द्यायचं, द्यायचं काय डोक्यातच नव्हतं.
द्यायचं नाही म्हटल्यावर किंमत पण नाही करायची. आणि एखादा आनंद की बैलानं बाबा नाव केलं तुमचं त्या मैदानातलं.
अमरापूर
अमरापूरचं मैदान
हा
सगळ्यात टॉपच्या गाड्या असताना आदतमध्ये ह्यानं अं, पैलवानाच्या रणजित पैलवानाच्या बैलाबरोबर
हा,
माणिक बरोबर एक नंबर केला.
माणिक बरोबर एक नंबर केला.
माने बरोबर.
जसा बैल आदत बैल मैदान त्यावेळेस
तेव्हा आनंद.
हम्म.
चालू होती, पण नंतर बंद झाली.
हा, त्यात एक नंबर आदत होता का
आदत होता त्यावेळेस.
आदत होता. हो
आदत मध्ये एक नंबर केला.
त्या आदत मध्ये
हो, एक लाखाचं बक्षीस नव्हतं का अमरापूर.
हा, अमरापूरच. अजून काय बाब्याच आठवणीतलं क्षण?
आठवणीतलं भरपूर क्षण आहे तिथे ना, आपल्या इच्छेपेक्षा आपल्याला जादाच गेले.
हा
आजपर्यंत त्याला आदत मध्ये सुद्धा बैल पुरला नाही कुठला.
हा
स्वतःच्या जीवावर गाड्या लावलेल्या आहेत त्यानं. आता ओपनला कसं आता मध्ये अं, बाहेर काढलं आणि पहिल्याच मैदानावर गुलाल घेतला दहिवडीला, कडनं चार नंबर गेलता आपण व त्यावेळेस उजवीनं बाहेरनं पळाला होता.
हा.
त्याच्यानंतर मैदानच बंद झालं, त्यामुळे काय गट्टू फायनल काय ते फायनल आहे नाही सारखं ते एकच नंबरात पळत दोन्ही खांदी.
आता कुठल्या पण खांदी पळतोय.
आज दहावीनं कडनं पळाला.
गट्टू फायनलला किती काय झाला असेल पहिले?
ज्या ह्याच्यावर जाईल तिथं कडनं एकदा दहावीनं बाहेरनं पळायचं, एकदा उजवीनं एक नंबर केलं. सगळे एक नंबर आहेत.
होय. कधी म्हणजे मारत नाही गट्टू फायनल, बिनजोड वगैरे
मार नाही खाल्ला गट्टू, एकच नंबर. बिनजोडला नाही देत सर, ते वादाचं कारण असते ते, ते बिनजोडचा जास्त नाद नाही.
नाही, मैदानातच काढायचं.
एक केली आता ते जोडीदार काय ऐकत नव्हते, त्याने आपल्याला शिकवाय दिलत, त्यामुळे ते अकरा अकरा बिनजोड झाली ते केलते.
हा,
उजवीनं बाहेरनं पळाला.
बैलाच्या गुणाविषयी काय सांगता?
गुण शहाणा, लय शहाणा, सुट्टीला शहाणा, कसं पण कोणी पण सोडायचं, सगळ्या बाबतीत शहाणा.
आता सुट्टी कोण, ड्रायव्हर कोण, गाडी?
सुट्टी सुट्टी रफिक भाई आपले फिक्स असते ती.
हा,
आणि रफिक भाई कधी इकडे तिकडे झालं तर ऋषी सोडतो तोंडुलीचा, कधी यो पण सोडतो. आणि ड्रायव्हर हे मोठा ड्रायव्हर आहे, तो पण मालकच आहे, भाव आहे सक्का.
घरचाच म्हणजे ड्रायव्हर घरचा असला तर गाडीच
घरचा घरचा ड्रायव्हर. घरचा नव्हता त्यावेळेस टांग्यानं मोर पोहून गाड्या फॉलो यायच्या, दोन दोन टांग्यानं गाड्या लागायच्या पण फॉलो निकालात फॉलो शेपट धरायला ना
निकालाच पळवायचा. तुम्ही आता कसं काय घरची गाडी तुम्ही हाणाय कसं शिकला का बाब्यावरतीच?
आणि गाडी हाणायला शिकलो म्हणजे ह्याची आदत असताना ह्याची गाडी कोण हाणायच बसायचं नाही.
हा हा
म्हणजे वासरू बारीक ती करायचं. मग एक वेळ असं झालं, मैदानात बसना त्याच्या गाडीवर, फेऱ्याला गाडी मीच हाणायची.
हा,
मग फेऱ्याला हाणता हाणता फ- वडील म्हटलं की बस गाडीवर हाणतो. त्या मैदानात गाडी हाणली, गट फरकानं काढला, सेमीनं बाहेर आले, गाडी दोन नंबरला उतरली. तेव्हापासून जी हाणायला लागलो गाडी तेव्हापासून मीच गाडी कायम
तुम्हीच हाणताय.
सगळं जी फायनल आहे ते आदत मध्ये ओपन मध्ये सगळं ह्याच्यावर फिक्स असतं,
गुलाल. हा, सगळं मीच.
घरचा ड्रायव्हर झाला तयार.
फक्त फिक्स फिक्स.
हा.
बैल
आता बैलगाडी क्षेत्रात कसं बैल पळून उपयोग नाही, ड्रायव्हर काय कार्यक्रम करतोय त्याच्यावर.
ड्रायव्हर महत्वाचा, बैल कुठला बी असतो ड्रायव्हर हेच असतो, फिक्स असतो.
बाया काय बैलाविषयी काय सांगशील?
पहिलं कशाने तसा त्याचा स्वभाव पण तापडच आहे.
हा,
म्हणजे बाहेरल्या माणसाला माराय बघतो, सगळं करतो, पण असा जी घरचे आहे त्याच लोकांना नाही माराय बघत.
कळतंय त्याला आपलं कोण बाहेर.
आपलं कोण बाहेरलं कोण कळते, दोन्ही साईड बाहेर आणखी डावे उजवी स्पीड तेवढंच.
पहिल्या पहिल्या मैदानात गट काढून सेमीला एवढ्यात मार खाल्ला होता बाहेर.
कडन आणखी
पहिल्या मैदानातच.
पहिला सेळकबाईचं मैदान पहिलंच धरलं होतं आमच्या इथं.
हा
आणि गट फरकान काढला आणि सेमीला बाहेरनच गाडी आली. आता आम्हाला विचारलं तुमचा बाहेरनं पळतो का, आम्ही आपला तर तुम्हाला सांगतो आम्ही खोटं सांगितलं
डावीनं बाहेरनं पळाला,
हा हा हा,
म्हणजे हाटला नव्हता, पण बाहेरनं हाटल्यावर ना अगदी पब्लिकला घासून त्यानं एवढ्यात गाडीने मार खाल्ला होता.
थोडक्यात मार खाल्ला.
हो, आणि ती तेव्हापासून पब्लिकला पहिल्याच अड्ड्यापासून ती पब्लिकला हाटला, त्या आज पब्लिकलाच पोहोचतो दुई खांदे.
दोन्ही खांदी कुठल्या पण खांदी पब्लिक आला, आतनं तर विषयच घ्यायचा नाही.
पहिल्याच मैदानात म्हणजे आनंद तुमचं बैलानं नाव राखलं.
हो, हम्म. तेव्हापासून ती त्याच्यावर न्याट ठेवलं ती आणि बाहेरनंच हाणायचा. मग ते दोन माझी वासर पळत होते, त्याच्यामुळे ह्यो बाहेरनंच हाणणार हाणला कायम.
घरची गाडी पळवता का नाही कधी?
होय.
घरची गाडी आपण चोराला आणली होती दोन्ही आदत असताना, आदत दुसऱ्याचं मैदान चालू होतं, दोन नंबर केलता दोन्ही आदत असताना.
हा. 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 चोराड्यात.
चोराच्या चेअरमन साहेबाच्या नंद्यानं कमी शंभूने एक केलता, आपण दोन केलता, वाघेरच्या बादल त्याने तीन केलता.
बरोबर, पावसाळ्याच्या टायमिंगला मैदान.
हा त्यावेळेस ही दोन केलता, दोन केलता ते.
आता अं, गाडी लागली का नाही अजून?
आता गटाला लागली की छत्तीस मध्ये सेमीला अजून नाही, चार सेमी निघले पण नाही निघले अजून.
सेमीला पुकारली का नाही? नक्की तुम्हाला शुभेच्छा. हा.
हो धन्यवाद.
मित्रांनो, बैल बघू शकताय, दुसरा बैल आहे पण दुसऱ्या वयामध्ये पस्तीस मैदानाने बैलाचा जास्त फॅन म्हणजे अं, अंशुमन शेठ बघा असतात.
हा मोरा शुभेच्छा करतो सोन्या, चॅनलच्या शुभेच्छा करतो.
अं, बैलावरती जीव लावणारे लोक आम्हाला सारखं सांगत असतात बाब्याचं असं तसं, म्हणजे बैलावरती जीव असतो माणसाचा.
ठीक आहे आली.
अं, त्यांचं गाव तसं गाव सांग. हा हा.
जावा शेजारीच आहे, शेजारी शेजारी एकच गाव, गाव एकच हो.
आता बैलावरती लय जीव आहे. <laughs> काय सांगचाल पळाविषयी?
आणि सगळ्यात महत्वाचं बरं का, तुम्ही आता म्हणताय नाही,
सगळ्यात महत्वाचं आम्हाला बैलाला जी सहकार्य करते ती ती बाळवणी ती राजू का
हा हा
आणि सगळ्यात महत्वाचं माणूस म्हणताय नाही, सुट्टी मेकर
ही सगळी सगळी
हा
ड्रायव्हर झाला तसं धरणारा सुद्धा योगदान लय आहे बरं का.
बरोबर.
हा असतो धरायला
समोर
हा.
कितीतरी वेळा हा गावला असता, पण यानं गाडी नाही सोडली अजिबात, हिनं कधी लावून दिली नाही वासरा.
आणि सगळ्यात आमच्यापेक्षा त्यांचं ध्यान बैला व्हायचं.
धरणाराचं लय योगदान आहे.
आम्ही फक्त सांभाळतोय, फक्त त्यांनी सगळं ते बघते, ती बैलाचं बाळवणी ती सगळं पोर बघते ती. हो.
सगळा सरासरा पाहिजे. साज असल्याशिवाय काय बैलाविषयी काय आहे? काय?
नाही, बब्या पळतो तर पळतोच, सगळ्यांनी माहिती आहे बब्या पळतो.
हा. तुम्ही धराय असताय नाही समोर, काय समोर लय स्पीड वाढतंय कसं?
होय, जरा असतो. स्पीड वाटतं म्हणजे त्यानं मला बघितलं का म्हणजे स्पीड कमी करतो.
हम्म, रोजचा माणूस आहे आपला माणूस आलाय बाबा.
हा, मार बिरत काय ना हो.
बघ की ह्याला दोन
काय बाया बाब्याविषयी काय बोलतो?
बाब्या बाब्याचा आहे, बाब्याचा विषय घ्यायचा नाही.
हा, जेव्हा गाडी लागती पुकारते तेव्हा काय आनंद होतो?
आनंद म्हणजे वेगळाच आनंद सांगता येत नाही.
हम्म.
म्हणजे दहिवडीला आम्ही गुलाल गेलता नाही, सगळ्यात जास्त प्रेक्षक आमच्या येत होतं, कारण आम्ही नाचत तसं होतो. <laughs> पहिल्याच मैदानात पहिला गुलाल, त्यामुळं ओपनच्या मैदानात
ओपनच्या मैदानात
दुसरा झाला आणि पहिल्याच मैदानात पहिला.
पहिलाच गुलाल.
नक्कीच येणाऱ्या काळामध्ये बाब्या चांगलं नाव करेल आणि येणाऱ्या मैदानात तुम्ही हिंद केसरी व्हावं अशी मी अपेक्षा करतो, परमेश्वर चरणी प्रार्थना करतो.
तुमच्या पण निसर्गाच्या नाळ चॅनलच्या माध्यमातून आता बाब्याची तुम्ही मुलाखत घेतली. आमच्या बब्या सैतान ग्रुप आंबेगाव यांच्या वतीनं हार्दिक शुभेच्छा.
नक्कीच बैल पळाला आपलं नाव आहे, बैलाचं बैलाचं नाव आहे, बैल पळतोय तुमचा, फक्त उजेडात आणणं आमचं काम आहे आणि शंभर टक्के
हा शंभर टक्के. नाही तुमच्यामुळे बैल बरीच बैल आता उजेडात आहेत, पळती ती पण अंधारात आहे, पैर देत नाही ना कोण, असं होतं.
आपलं कामच आहे. सर्वसामान्यची बैल उजेडात आणायचं आपलं काम आहे आणि ते आपण करतोय आणि त्याचं आपल्याला पुण्य लागतंय.
शंभर टक्के.